तालुक्यातील नांदूर शिंगोटे ते वावी रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच नागरिकांना समजत नाहीये. या रस्त्यावरून मार्गक्रमण करणाऱ्यांचा अपघात होऊनही तसेच सदरील रस्ता दुरुस्तीचे काम मंजूर असूनही वर्क ऑर्डर देखील गेल्या 6-7 महिन्यापूर्वी निघूनही या रस्त्याचे काम होत नसल्याने शुक्रवार दिनांक 31 मार्च रोजी तालुका भाजपाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आला व PWDच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन जाब विचारण्यात आला. नांदूर शिंगोटे ते वावी रस्ता मंजूर असूनही त्याची वर्क ऑर्डर होऊन जवळपास 7 ते 8 महिने उलटूनही संबंधित ठेकेदाराने या रस्त्याच्या कुठल्याही प्रकारचे काम केले नाही. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न पडतोय. दररोजच्या कामानिमित्त नांदूर ते वावी व वावी ते नांदूर या रस्त्याने ये जा करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. अनेकांना या रस्त्यावरून दुचाकीने प्रवास करावा लागतो. अनेकांचे या रस्त्यामुळे अपघात घडले आहे. यात काहींना आपल्या प्राणांना मुकावे लागले तर काहींना अपंगत्व आले आहे. संबंधित ठेकेदाराने पावसाळ्यानंतर साधी या रस्त्याची डागडुजी देखील केली नसल्याने ही समस्या आणखी गंभीर बनली आहे. त्यामुळे सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे आदींच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक 31 मार्च रोजी नाशिक पुणे महामार्गावर PWDच्या अकार्यक्षम हलगर्जीपणा व भोंगळ कारभाराविरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आला व संबंधित विभागाला तात्काळ या रस्त्याचे काम सुरू करण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी काही काळ प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. या प्रसंगी भाजपाचे ज्ञानेश्वर कुराडे, संकेत सानप, रोहिणी कुरणे, मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, प्रियंका लहामगे, विष्णू सानप, प्रशांत सानप, प्रमोद सानप, विशाल क्षत्रिय, पंडित कांबळे, गणेश सांगळे, शेखर सानप, जयप्रकाश कुरे, संदीप पवार, राजेश घुगे यांसह नांदूर शिंगोटे येथील ग्रामस्थ, भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व युवा सेनेच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी होत आहे. बऱ्याच काही दिवसांपासून नांदूर मरळ या रोडचं काम होत नाहीये. आत्तापर्यंत बरेच अपघात त्या ठिकाणी झालेले, बरेच जणांना त्यांचा जीव गमवावा लागलेला आहे. बरेच वेळा निवेदन देऊन झालंय अधिकाऱ्यांना, तरी त्या रस्त्याचं काम आतापर्यंत झालेलं नाही आणि शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात त्रास होतोय. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या गाडीमध्ये एक 50 गोण्या कांदा नांदूर मार्केटला यायचा, आता त्यांना 2-2 3-3 ट्रिपा करावा लागत आहे. तर हा त्रास शेतकऱ्यांनी खूप व्यक्त केला, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने व युवा सेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन होत आहे. तातडीत तातडीत या रस्त्याचं काम करण्यात यावी अशी मागणी आम्ही वारंवार करत आहोत. आणि परत एकदा पुन्हा एकदा सांगतो की या रस्त्याचं काम तातडीनं जर झालं नाही तर पुन्हा आम्ही आंदोलनात वर उतरू आणि पुढला मार्ग आम्हाला काय निवडायचा तो निवडू. तसंच नाशिक पुन्हा हवे या ठिकाणी या स्पीड ब्रेकरचा आता ज्या ठिकाणी आम्ही उभे या ठिकाणी आम्ही वारंवार मागतोय की आम्हाला स्पीड ब्रेकर टाकून द्या. कालच मावशी सांगताय का इथं 2 ॲक्सिडेंट झाले, तिकडं मानूर फाट्यावरती पण ॲक्सिडेंट होत आहे. आम्ही वारंवार सांगतोय, तुम्ही त्याची काळजी घेत नाही. अधिकाऱ्यांना आमचं सांगणं आहे की इथं पण स्पीड ब्रेकर टाका, नांदूर मरळ रस्त्याचं काम तातडीनं करा अशी विनंती करतो. नाहीतर पुणे आम्ही वारंवार वारंवार आम्ही आंदोलनात उतरू.
आज नांदूर शिंगोटे ते वावी रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं या उद्देशाने आम्ही आज हे आंदोलन करत आहोत. गेल्या वर्षापासून नांदूर शिंगोटे ते वावी रस्त्याचे काम मंजूर असून संबंधित अधिकारी या रस्त्याचे काम चालू करत नव्हते. हे काम लवकरात लवकर चालू करावे, या रस्त्याने होणारे अपघात कमी व्हावे. या अपघात झाल्याने अनेक जण जखमी झालेले आहेत, अनेकांचे हातपाय मोडलेले आहेत. हे अपघात कमी होण्यासाठी या रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करावे अशी आम्ही बांधकाम विभागास विनंती करत आहोत. शासनाने सदर रस्त्यासाठी निधी दिलेला असून कामास मंजुरी दिलेली असून संबंधित अधिकारी व ठेकेदार जाणून बुजून या रस्त्याचे काम करत नव्हते. त्यांचे संबंधित अधिकारी व ठेकेदार यांचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज हे आंदोलन करत आहोत. या ठिकाणी युवा सेनेचे काही पदाधिकारी आलेले आहेत. आमचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेबजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रभारी जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन करत आहेत. तसेच मनसेचे वतीने काही पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले. हे आंदोलन आम्ही या ठिकाणी आज केलेलं आहे व रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करावे ही अशी विनंती आम्ही संबंधित अधिकारी व ठेकेदार यांना करत आहोत.
नाशिक पुणे रस्ता आहे. नाशिक पुणे रस्ता हा जो जातोय नांदूर शिंगोटे गावापासून, सिन्नरहून येताना नांदूर शिंगोटे गावामध्ये जाताना या रस्त्याला जो फाटा फुटतोय, परंतु भरधाव वेगाने वाहनं असतात या ठिकाणी आणि त्यामुळं या ठिकाणी स्पीड ब्रेकर होणं अत्यंत काळाची गरज आहे. काल सुद्धा 2 ॲक्सिडेंट झालेले. सार्वजनिक बांधकाम बरोबर नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही आव्हान करतो की या ठिकाणी ताबडतोब तातडीनं स्पीड ब्रेकर ही नांदूर शिंगोटे गावाजवळ झालेच पाहिजे.
हे बघा, जसं वावी रस्त्याचं महत्वाचं आहे आम्हाला, तसंच इथल्या स्पीड ब्रेकरचं पण महत्वाचं आहे. कारण इथे डेली 2-3 ॲक्सिडेंट होतात आणि फॅमिली मेंबर राहतात बाईकवर, ते पडतात. आम्हाला कधी कधी त्यांना मदत करायला सुद्धा वेळ राहत नाही. इतके लोक गाव इथून दूर आहे, हायवेने गाड्या भरधाव वेगाने जात आहे, तेव्हा इथं पण स्पीड ब्रेकर व्हावी ही आम्ही हो, खूप लोकांचा जीव गेलेला आहे इथं पण. आणि वावी रस्त्याचं, नांदूर ते वावी रस्त्याचं काम तातडीने व्हावी ही याच्यामुळे आमचं आंदोलन आहे आजचं. ठीक.
वावी हा रस्त्याची फार दुरवस्था झालेली आहे आणि लासलगाव मार्केट असो, पिंपळगाव मार्केट असो, इथून शेतकरी कांदा नेत असतात. अशा परिस्थितीत सुद्धा कांद्याच्या ट्रॅक्टरची फार हानी होत असते आणि लोकांना सुद्धा फार त्रास होतो. काही काही महिलांना डिलिव्हरीसाठी जर नांदूरला आणायचं म्हटलं तर अक्षरशः एक एक तास लागत असतो. तरी ही सगळी दुरावस्था लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकरात लवकर कामकाज करावे अशी आमची भाजपच्या प्रभारी अध्यक्ष आमचे जयंत बाबू आव्हाड व शिंदे साहेब तसेच युवा सेनेचे तालुका अध्यक्ष चकणे यांच्या सर्व पदाधिकारी व सर्व आपले कार्यकर्ते यांनी आंदोलन छेडलेलं आहे. तरी मी सार्वजनिक बांधकामच्या वतीने एक अपेक्षा व्यक्त करतो की त्यांनी लवकरात लवकर कामकाज चालू करावे. धन्यवाद.
जनता पार्टीच्या वतीने नाशिक पुणे हायवेवर नांदूर शिंगोटे या गावामध्ये आज रास्ता रोको करण्यात आला. नांदूर शिंगोटे ते वावी या रस्त्याचं काम मंजूर होऊन जवळपास 8 ते 9 महिने झालेले आहेत. वर्क ऑर्डर देऊन सुद्धा 8 ते 9 महिने झालेले आहेत. परंतु आमची तक्रार ही महाराष्ट्र शासनाच्या विरोधात नसून सिन्नर तालुका सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आहे. खरं तर भोसले साहेबांनी आता थोड्या वेळापूर्वी आम्हाला सांगितलं की वर्क ऑर्डर होऊन बरेच महिने झालेले आहे. या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या अनेक लोकांचे ॲक्सिडेंट होऊन त्यांचे हातपाय मोडले, 1-2 जण या रस्त्यावर जाता येता मेले सुद्धा आहेत. अजून किती लोकांचे हातपाय मोडण्याची वाट बघणार, अजून किती लोकांच्या मृत्यूची वाट बघणार? आणि म्हणून सार्वजनिक विभागाला जाग यावी आणि ठेकेदाराने लवकरात लवकर काम पूर्ण करावं यासाठी आजचा रास्ता रोको करण्यात आला. आम्हाला डेप्युटी इंजिनियर भोसले साहेब यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही हे काम सुरू केलं आणि लवकरात लवकर पूर्ण करू. आम्ही अपेक्षा ठेवतो की ते हे काम लवकरात लवकर पूर्ण करतील, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या नांदूर ते वावी या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या सर्व लोकांच्या हाल अपेष्टा दूर होतील. धन्यवाद.
नांदूर शिंगोटे वावी रस्त्याचं काम हे आता सुरू झालेलं आहे. तरी ते काम हे मुदतीच्या आत पूर्ण आम्ही जास्तीत जास्त महिना 2 महिन्याच्या आत पूर्ण करून घेऊ, ठेकेदाराच्या मागे लागून हो रस्ता सुस्थितीत करण्याचं करून देऊ.